तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर या ब्लॉगमध्ये मजा करूया. तर आज तुमका दाखवतोय आमच्या इलो नेचर, म्हणजे सगळीकडे हिरवा हिरवा गार. तर तुमका दाखवतोय गावातलो नेचर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. या लाल कलरचं बटन दिसतं त्याच्यावर दाबून फोडून टाका शाप. तर चला तर ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. तर मित्रांनो, आता आपण चाललो घराच्या पाठीमागे, म्हणजे मी आता जाते घराच्या पाठीमागे, तुमका पण दाखवतोय. तर चला तर फटाफट जाऊया. आता हे बघा पाठीमागे येईल, बघू शकतात. तर मित्रांनो, आता मी येईल, बघू शकता या असा नदी छोटीशी. तर ह्या बघू शकतास नेचर. तर तुम्ही बघा आता नेचरचे. तर मित्रांनो, तुम्ही बघला तर बघू शकता आमचं नेचर आता येईल कसं. तर तुमका अजून दाखवतोय, या बघू शकतास तिथे बकरी चरत, बघू शकतास सगळीकडे आता पावसाचा हिरवा हिरवा सगळीकडे रान बघू शकतास. तर आता संध्याकाळची वेळ म्हणा तुमका जास्त नाही तर रात्रीचा आपण तुमका ब्लॉग असलं तर येऊया रात्रीचे पण मासे वगैरे पकडू. तर तुम्ही फक्त कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर तुमका ब्लॉग आवडला असलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, let's go.